दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
आम्ही ठीक आहे.
बर बर. परवा तुम्ही म्हणाले सुप्रिया सुळ्यांनी डान्स केला पाहिजे, लोक ट्रोल करायला लागले ना.
मग आता काय, आता लोकांना इथं फार लोकांचं वाटोळं झालंय. आमच्या महाराज बघ आता मातीमोल माझ चाललाय माल. आज काय नाही, पूर्वी त्या परवा दिवशी तुम्ही बातमी दिली त्याच भावाची आली या थोडीशी माणसाची आज
मग ते जो बाजारभाव आहे तो तो दाखवला पाहिजे की नाही?
काल आणि आज परवा वाटोळं झालं मला.
तुमचं काय नाव आहे?
शिवाजी नांद्रे.
कुठलं गाव आहे?
शिरूर तालुक्यातले.
किती लागवड आहे आपली?
मस्त 9 एकर लागवड आहे.
9 एकर लागवड आहे. काय यंदाचा सीझन कसा गेला?
आता सीझन काय, आता फेलच गेला गेला.
यंदाचा सीझन फेल गेला.
जुगार झाली, तंबाटो म्हणजे जुगार आहे.
जुगार झाली. बर बर बर.
असं ठाम असं काहीतरी असं व्यवस्थित मार्केट असं stable market.
आता सुप्रियाताईंबद्दल तुम्ही जे बोललात त्याचं काय दुःख खंत?
नाही काय, तसं आपलं चेष्टेवारी चेष्टा ते आता त्या नाचत्यात, आपण नाचतो म्हणून. हे का गौतमीताई बी त्या पाटील माणसाची, सुप्रियाताई बी माणसाची.
पण सुप्रियाताई
असं काय माणसा माणसा फक्त ना डान्स केला एवढंच म्हणलो, बाकी काय.
खासदार आहेत, त्यांच्याबद्दल आपला आदर असायला हवा.
खासदार असलं काय झालं, चांगलेच आहेत. खासदार झालं तरी खासदारांनी काही नाचू नाही असं नाही आमचं मत. पण त्या गौतमीताईला बी कुणी नाव ठेवू नाही ना बिचारीला. आहे ना लोकांची करमणूक कशी ती एक.
ठीक आहे. चला धन्यवाद. बोलताना आपण नेहमी प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी, कोणाचं मन दुखणार नाही याबाबतची खबरदारी घ्यायला हवी.